आमच्याकडे ज्या लोकांना खोकल्याचा त्रास आहे, दम्याचा त्रास आहे, अशी बरीच लोकं लांबून लांबून येतात. फक्त त्यांना हे औषध पाहिजे असतं. महावृक्षामध्ये श्रेष्ठ औषध आहे, त्रिफळामधलं बेस्ट औषध आहे. नमस्कार, मी वैद्य मंदार, Vaidya Shastrasudan या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आयुर्वेदामधील एक अमूल्य अशा आणि खूप सुंदर अशा वनस्पतीची माहिती घेणार आहोत. खूप विशाल वृक्ष असतो, साधारण एक 20 ते 30 मीटर उंच याचा वृक्ष असतो. त्याला महावृक्ष म्हणता येतं. आणि आयुर्वेदात ह्याचा इतका वापर केला जातो. त्याचं तुम्हाला सिंपल उदाहरण सांगतो. कोणताही आयुर्वेदिक वैद्य घ्या, त्या वैद्याकडे त्याच्या कलेक्शनमध्ये ही वनस्पती 100% असते म्हणजे असतेच. किंवा ह्या वनस्पतीचं कॉम्बिनेशन पण असतं. ह्याचं सगळ्यात फेमस कॉम्बिनेशन म्हणजे त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्णामध्ये आवळा, बेहडा आणि हिरडा या 3 वनस्पती असतात आणि त्यापैकी आज आपण बघणार आहोत बेहडा. त्याचं शास्त्रीय नाव आहे Terminalia bellirica आणि संस्कृत नाव आहे Bibhitaki, म्हणजेच काय, भीती दूर करणारा. आणि ह्या वनस्पतीची पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर ह्या वनस्पतीचा आयुर्वेदिक दृष्टीने विचार करता ह्याचा रसपंचक आपण जाणून घेऊ पहिल्यांदा. ह्याचा रस आहे कषाय रस, हा मुख्य रस आहे, मधुर आणि तिक्त, तिक्त म्हणजे कडू, हे त्याचे उपरस आपण जोडू शकतो. ह्याचं वीर्य शीत आहे, ह्याचा विपाक आहे मधुर, ह्याचे गुण आहेत हे लघु आणि वृक्ष आणि कफशामक आणि पित्तशामक असे याचे गुणधर्म आहेत, म्हणजे प्रभावान गुणधर्म म्हणून काम करते. तर ह्या वनस्पतीचा वापर करताना, उपयोग करताना आपल्याला जाणून घ्यायची गोष्ट अशी आहे की ही उष्णकटिबंध प्रदेशामध्ये आणि उपउष्णकटिबंध प्रदेशामध्ये सगळीकडे आढळते वनस्पती. म्हणजे भारत, म्यानमार, चीन अशा सगळ्या प्रदेशामध्ये ही वनस्पती फार मोठ्या प्रमाणात सापडते. हां, ह्या वनस्पतीची पानं आणि फळं तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही आहेत भेड्याची फळं. छोटी छोटी असतात, साधारण याचा व्यास 2 ते 3 सेंटीमीटर असेल. आत्ता लहान आहेत पण ही तुम्हाला दिसतील व्यवस्थित. कॅमेरा अँगलमध्ये आता कशी दिसतात बघायला पाहिजे. आणि ह्याची जी पानं आहेत ही गुळगुळीत असतात आणि फांदीच्या देठाला लगडलेली असतात. अशी ही फांदी आहे, त्या फांदीच्या देठाला ह्याची पानं असतात, जाडसर असतात आणि पुढून गुळगुळीत असतात. असं हे भेडाचं पान आहे आणि हे फळ आहे, हे बघून घ्या. ह्या झाडाची साल ही राखाडी रंगाची आणि त्याच्यावर उभट रेषा रेषा असतात, हे बघून घ्या. हे झाड आणि ही झाडाची साल.
दिसते का? अशी ही बेहड्याच्या झाडाची साल आणि याच्या फांद्या, फांद्यांच्या टोकाला पानांचा गुच्छ लागतो आणि तिथेच फळं धरतात साधारण एक. आणि हे पानझडी वृक्ष आहे, म्हणजे फेब्रुवारीच्या दरम्यान ह्याची पानं सगळी झाडाची झडून जातात. सदाहरित वृक्ष नाही आहे हा. हे जी बेहड्याची फळं आहेत बघा, ह्या प्रत्येक फळामध्ये एकच बी असते आतमध्ये आणि वरती साल, फळाची साल आणि बी दोघांचा पण वापर केला जातो. झाडाच्या पानांचा पण वापर केला जातो आणि सालीचा पण वापर केला जातो. म्हणजे इतकं हे उत्कृष्ट आणि औषधी असं प्लांट आहे. तर आता याचा आयुर्वेदिक दृष्टिकोनातून उपयोग कसा कसा करता येईल ते बघूया. कफपित्त शामक आहे हे वनस्पती. श्वसन संस्थेवर याचा फार चांगला उपयोग होतो. कासग्न आहे, म्हणजे ज्याला दमा लागतो, ज्याला खोकला लागतो, अशा रुग्णांसाठी ह्या वनस्पतीचा वापर फार केला जातो. आमच्याकडे ज्या लोकांना खोकल्याचा त्रास आहे, दम्याचा त्रास आहे, अशी बरीच लोकं लांबून लांबून येतात, फक्त त्यांना हे औषध पाहिजे असतं. काय आहे, ह्या औषधाची आपण एका प्रकारे विशिष्ट प्रकारे मशी बनवतो, म्हणजे बियांची, सालाची, आणि ती मशी मधासोबत आपण खायला देतो. मशी म्हणजे तिची राख असते एक प्रकारची, ती राख मधात चाटवून आपण त्याचं मिश्रण बनवून एक लेहन स्वरूपात चाटण बनवतो आणि ते खायला देतो. साधारण आठवडाभरात खूप क्रिटिकल क्रॉनिक असे जे दम्याचे पेशंट आहेत किंवा ज्यांना श्वसनाचा त्रास आहे अशा लोकांना खूप सुंदर असा याचा रिझल्ट येतो. इतकं हे खूप चांगलं औषध आहे. त्वचा रोगामध्ये खरूज, गजकर्ण, नायटा, एक्झिमा, डर्मेटायटिस अशा आजारांवर, अशा त्वचा रोगांवर पण ह्या वनस्पतीच्या फळांच्या सालीचा पावडर बनवून त्याचा जाडसर लेप लावून ते बरं करता येतं. खूप खूप छान रिझल्ट येतात त्याचे, त्याचा पण वापर होतो. केस गळती असेल, केसांचे आजार असतील तर ह्याच्या बियांपासून तेल बनवतात, म्हणजे तेल सिद्ध केलं जातं, त्या तेलाचा वापर केसांच्या विकारांवर केला जातो. त्याचे पण रिझल्ट खूप छान येतात. केसांसाठी बिबितकीचं किंवा बेहड्याचं तेल सर्रास मिळतं, बरेच वैद्य वापरतात ते, आम्ही पण वापरतो आणि त्याचे रिझल्ट खूप सुंदर येतात. पचन संस्थेवर पण हे खूप चांगलं काम करतं. मलबद्धता असेल तर ते दूर करतं. ह्याचं चूर्ण 3 ते 4 ग्रॅम किंवा 3 ते 6 ग्रॅम असे वेगवेगळे प्रमाण आहेत त्याची, त्या प्रमाणात गरम पाण्यासोबत घेतल्यानंतर मलबद्धता दूर करतं, पाचन चांगलं करतं. असं हे बेहड्याचं साधारण फळाचा उपयोग होतो. हे सालीचा लेप पण आपण बऱ्याच ठिकाणी वापरतो. त्वचा रोगांवर जिथे उच्छेद आला आहे, सूज आली आहे त्या रोगावर तिथे पण आपण सालीचं चूर्ण लेप म्हणून लावतो, त्याचे पण खूप सुंदर रिझल्ट येतात आपल्याला.
अशा प्रकारे हे उत्कृष्ट असं बहेड्याचं झाड, त्याचं खूप मोठंच्या मोठं असं महावृक्ष असतो. तुम्हाला कुठे गावागावात दिसेल तर तुम्ही बघाल, वर्षानुवर्ष लोकं सांगतील की हे खूप जुनं झाड आहे, फार काळ हे जगतं आणि फार काळ हे लोकांना त्याचा उपयोग करून देतं. असं हे आयुर्वेदातील श्रेष्ठ बहेड्याचं झाड, त्याबद्दल आपण माहिती घेतली. हां, ह्याचं आणखीन सांगायची माहिती झाली तर ह्याचं लॅटिन नेम Terminalia bellirica, ह्याची फॅमिली कॉम्ब्रेटिसी फॅमिली आहे. ह्याच्यामध्ये रासायनिक संघटन, ह्याच्यामध्ये टॅनिन्स असतात, फ्लॅव्हॅनॉइड्स असतात, त्याच्यानंतर मिनरल्समध्ये पोटॅशियम, आयर्न असे बरेच मिनरल्स असतात, सायट्रिक ॲसिड असतं. हे आधुनिक तत्वावर ह्याचे रिसर्च केल्यानंतर त्यातले काढलेले कॉम्पोनंट्स आहेत, जे केमिकल कॉम्पोनंट मी तुम्हाला सांगितले असे. अशा विविध आजारांवर बहेड्याचा वापर केला जातो. महावृक्षामध्ये श्रेष्ठ औषध आहे, त्रिफळामधलं बेस्ट औषध आहे. ह्याचा वापर ज्याला कोणाला सापडत त्याने वापर करावा. हां, फक्त एक करावं की हे थोडंसं गर्भधारणा ज्या स्त्रीला झालेली आहे, ज्या गर्भवती आहेत त्यांनी थोडंसं सांभाळून, ज्या स्तनदा माता आहेत त्यांनी सांभाळून वैद्याच्या सल्ल्याने वापर करायला पाहिजे. सर्रास ह्याच्या बिया वाळवून त्याचं पावडर करून त्यातली बी काढून त्याच्या बीचं मशी बनवून लोकं वापरतात. तुम्ही पण तुमच्या आसपास कुठं असेल तर वैद्याच्या सल्ल्यानं त्याचा जरूर वापर करा आणि निरोगी राहा. जय आयुर्वेद. अशा विविध वनस्पतींची माहिती मिळवण्यासाठी, त्यांची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.